काय म्हणताय? No no.
आताच बोललो बरं का मी तरी तुला.
गॅस चालू राहून गेला बरं का माझ्याकडनं.
नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजचं माझं सकाळपासून दुपारपर्यंतचं बिझी रुटीन शेअर केलेलं तुम्हाला कसं वाटलं कमेंट नक्की करा. आणि व्हिडिओ जर आवडला ना, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज सकाळी 6-6:30ला सुरुवात करून दिली. खैरनार सर आलेले होते गवत काढायला आणि आजूबाजूचं हे गवत खूप झालेलं होतं आणि त्याच्यामुळे कसं होतं डास वगैरे पण होतात ना, तर म्हटलं चला मी पण मदतीला जाते. जास्त वेळ नाही बसतायत, कधी कधी मी उभ्या उभ्याने पण म्हणजे मला गवत काढायची तशी सवय आहे, बसून पण काढते. आता थोडंफार ना आता प्रॅक्टिस पण व्हायला लागलेली आहे. तर असं मग कसं मजूर पण नाही मिळत ना, आता सध्या ना कपाशी वेचणी चालू आहे, तर जो तो ज्याचे त्याचे कामं तो ज्याच्या त्याच्या घरी आपलं आपलं करून घेत आहे ना. आणि मजूर मिळायला कसं आहे आता सध्या कसं झालेलं आहे, सगळीकडे कामं असल्यामुळे ना आमच्या अशा ह्या किरकोळ कामासाठी आता कोणी नेणार, कारण अर्जंट काम काय कपाशी काढणं आणि लगेच गहू टाकणं त्यांना, तर मग त्यांची पण महत्त्वाची कामं आहेत. तर त्याच्यामुळे म्हटलं आता हे गवत किती दिवस राहू द्यायचं असं म्हणून ना खैरनार सर म्हटले आपण ना हळूहळू करून टाकू म्हणे दोघंजणं मिळून. तर आता असं चाललेलं आहे आमचं, आता गवत काढणं चाललं होतं सकाळपासून, तर जवळजवळ आम्हाला 8-8:30 वाजले होते, तर तोपर्यंत आम्ही गवतच काढत होतो दोघंजणं. तर सगळे ढीग झाले, सगळे एका ठिकाणी केले आणि गवत टाकायला मात्र ना रस्त्याच्या तिकडे जातो आम्ही. इथे जवळच गवत टाकलं ना तर मग परत ते कसं होतं, गाई बकऱ्या वगैरे काय तिकडनं गेल्या तर ते खाऊन घेतात ना, तर तिकडे बाजूला टाकलं तसं गवत आता भरपूर चारा आहे म्हणा ढोरांना, असं काही नाही, पण जरी टाकलं ना एखादं बिचारा जनावर बिना खायचं असलं ते खाऊन जातं. आणि त्याच्यामुळेच म्हटलं मग रस्त्याच्या तिकडे टाकतो. रस्त्याच्या तिकडे म्हणजे आमच्याच बाजूला शेताच्या तिथे ना असं खड्डं आहे तिथेच टाकतो आम्ही म्हणजे. तर खैरनार सर म्हटले आता थोडंसंच राहिलेलं आहे, हे एवढं आवरून घेतलं का तू तेवढं म्हणे मग जमा कर आणि मग आपण मग टाकून येऊ म्हणे. म्हटलं ठीक आहे म्हटलं, मग तुम्ही तेवढं नेंदा, मला तेवढं चढवून द्या म्हटलं ते गवताचं ओझं, मग मी टाकून येते म्हटलं. म्हणजे अगदी थोडंसं राहिलेलं होतं गवत काढायचं, मग म्हटलं मग कसं 2-3 ओझे आहेत ना तेवढे मी टाकून येते म्हटलं, तुम्ही द्या भरून. बघा हा परिसर किती छान झाला ना, सगळं गवत काढून झालेलं आहे आणि फुलं पण मस्त असे डोलतात ना, छान दिसतं स्वच्छ परिसर झाला की. तर पावसाने तर ह्यावेळेस काय झालं, सुरुवातीला पाऊस नाही आला, नंतर इतका पाऊस आला ना तर <laughs> बंद व्हायचंच नाव घेत नव्हता. मोठा टप असल्यामुळे कसं आहे 2-3 ओझ्यामध्येच चाललं जाईल गवत आणि नंतर अजून पण आमची कामं सुरूच राहणार आहेत आता 2-3 दिवस शेतातली.
आपलं काम आहे तर ते करायचंच आणि कसल्याच गोष्टीचं काही असं मला तर वाटतच नाही. मला जर जेवढं माझ्याकडून शक्य होतं ना तेवढं काम मी करायला तयारच असते. आणि केलं ना एकमेकांनी मिळून तर पटकन पण होतं ना. आणि काम आहे आपलं, ते आपल्याला करावंच लागणार आहे ना. ते जर चुकणार नाही आहे तर त्याच्यापासून पळायचं कशाला, त्याच्यापेक्षा ते करून मोकळं व्हायचं. बघा आमच्याच शेताच्या बाजूलाच आहे, आमच्याच म्हणजे इथूनच गाडी आमची नेहमी जाते येते, तुम्ही नेहमीच बघतात जाताना आम्हाला जेव्हा आम्ही बाहेर जातो. आणि हे आमचं फार्म हाऊस आहे, म्हणजे शेतातलं घर, ते मेंटेन करणं कामच आहे ना.
सकाळी सकाळी लागलो कामाला तर मस्त झालं बरं का.
हो, गॅस चालू हो आत्ता केव्हाचा.
काय म्हणताय? नो नो,
आताच बोललो बरं का मी तरी तुला.
गॅस चालू राहून गेला बरं का माझ्याकडनं. कुठे चाललंय?
मटण मटण आज बुधवार आहे, मटण घ्यायला चाललो होता.
मटण आणायला चाललंय खैरनार सर. हो मस्त.
मटण घेऊन येतो मस्त पैकी.
तोपर्यंत मी तांदूळ चाळून ठेवते आणि नंतर आंघोळ करते.
हो या या, चालेल चालेल, लगेच येतो मी.
हां
गॅस माझ्याकडनं चालू राहून गेलेला होता, म्हटलं असं एकमेकांना सांगून जायचं, म्हटलं बाबा बघून घेत जायचं. चला तर मग आता तांदूळ चाळून घेते.
आता कसं म्हटलं आंघोळ करायच्या आधी पहिले ते चाळून घेते, उशिरा का आंघोळ करणे होईना म्हटलं आज.
तांदळाचा डबा मी नाशिकला गेली आणि बाहेरच राहून गेला आणि लक्षातच नाही माझ्यामध्ये ठेवायचं. तसं पाणी वगैरे नाही लागत, पण वातावरण पण असं वेगळंच होतं ना, तर त्याच्यामुळे तर कीड लागून गेलेले थोडंसं.
पण मटण घेऊन आले वाटतं. आज केस कसे झालेले आहेत ना एकदम. आले का?
आणलं आणलं.
द्या.
या मस्त जुन्या पद्धतीने डबा घेऊन गेलो होतो.
आम्ही ना शक्यतो ना डबाच वापरायचा ठरवलं आहे, म्हणजे कुठल्याही वस्तूंना प्लॅस्टिकची पिशवी आता आणायचीच नाही म्हटलं घरात, आणि डबा न्यायचा. कुठलंही आता सामान आणलं ना, भाजीपाला जरी आणला ना तो पण म्हटलं तुम्ही असाच आणा, म्हणजे घरी आपण ठेवतो फ्रीजमध्ये.
लवकर मटण तयार होतं म्हणजे ना सकाळी लवकरच लावतात ते दुकान आणि लवकर बोलवतात. मग कसं त्यांना फोन करून ठेवलेला असतो ना, मग बरोबर आमचंही आवरून झालं. सकाळी सकाळी पटकन लागलो 6 वाजता, 8 वाजे, 8 नाही 8:30 8:45 झाले होते आम्हाला ते सगळं गवत काढस्तोवर. आणि नंतर मग तांदूळ चाळून घेतले, घालेल पहिले आंघोळ वगैरे करेल आणि मग शिजत घालेल.
काय कामं चालले?
काय हो
कोण बोलत गेलं याच्याशी?
आपल्याकडे?
बोलत कोण गेलं मग? नाही गेलं.
येता जाताना गबरूशी कोणी कोणी बोलत असतं कंपाऊंडमधून. पाईप जोडायचं चाललंय काय?
या हो, या पाईप जोडणी चालू आहे. आता हे इथून पुढे डायरेक्ट तिथे पाणी काढलं की सगळं हे इथपर्यंत येऊन जाईल.
हां
म्हणजे आपल्याला उद्या काय आपल्याला निंदायचं ना उद्या, यस, निंदायचं आहे हे सगळं
हां, हे सगळं निंदायचं आहे उद्याचा दिवस पूर्ण. खैरनार सरांचे त्यांचे कामं चालू आहेत. आता इथे बघा पाईप जोडणी चालू आहे आणि ही पाईप जोडणी कशासाठी आहे तर उद्या ना हे सर्व गवत काढायचं आहे, म्हणजे निंदायचं आहे. हे सगळे साग असे व्यवस्थित असे करायचे. बघा कसं कचकन झालेलं आहे, तुम्हाला नीट दाखवते. आणि हे तसं सगळं काढलं गेलं असतं ना, पण ना पाऊस खूप होता यावर्षी आणि त्याच्यामुळे काय झालं, पाय फसायचे, मग ते येण्याचं थोडंसं हेच नाही झालं. तर आता उद्या हे काम आहे, आजचं काम चालू आहे. खैरनार सर तुम्ही करा तुमची कामं.
हो, उद्या पूर्ण करायचं आपल्याला.
नाही आजचं करा तुमचं पाईपलाईन काय जोडायचं आहे ते. मी करते आता स्वयंपाक. हां, अजून आंघोळ बाकी.
चालेल चालेल, करा. माझं पण काय.
असं दोघंच जण आहेत ना, मग सकाळी काय करतो आम्ही, पिवळा मसाला म्हणजे कसं तिखट वगैरे लसूण अद्रक वगैरे टाकून फोडणी देते, कुकरला शिजवून घेते आणि तोच रस्सा खातो. आणि अर्धा आहे ना संध्याकाळी मसाल्याची म्हणजे भाजी करते. आता भाजी टाकून घेतली का लगेचच गबरूचा भात लावेल. आणि गबरूला कसं आहे, कधी भात कधी पोळ्या असं आमचं जेवण त्याला आधीपासून सवय ठेवलेली आहे, त्याच्यामुळे काही एवढं म्हणजे प्रॉब्लेम नाही येत. तर आता हे शिजत घातलं की लगेचच भात लावून देईल, म्हणजे त्याच्या वेळेशी त्याचं पण होऊन जाईल. म्हटलं त्याचं जेवण मात्र वेळेवर दिलं ना मग कसं आम्हाला जेवायला जरा बरं वाटतं, आणि त्याचं नाही झालं ना तर मग थोडंसं मग मला पण टेन्शन येतं बऱ्याचदा. उकळी आली आता झाकण लावून घेते. आणि हिवाळ्याचे दिवस आहेत ना, जरा वेळ लागतो शिजायला आणि मटण शिजायला असाही वेळ जास्त लागतो. 2-3 शिट्ट्या झाल्या होत्या, लगेचच दुसऱ्या गॅसवर ठेवलं, कारण मला पोळ्या करायच्या होत्या. कणिक पण मळून घेतली. पोळ्या ना करून ठेवून देऊ म्हटलं, कसं नंतर मग जसं ज्याही वेळेस आले खैरनार सर तेव्हा जेवता येईल. आणि मला जरा सरलास किचनचं आपलं रेसिपी पण आहे, तर त्या तूप पण करायचं आहे म्हटलं, तर त्याच्यासाठी पण ती तयारी करायची होती मला. आणि व्हिडिओ असला ना तर जरा वेगळी तयारी करावी लागते, सगळं आवरून घ्यावं लागतं आणि नंतर फक्त तेवढंच शूटिंग करावं लागतं. तर म्हटलं पोळ्या मात्र करून ठेवल्या ना म्हणजे गॅस ओटा वगैरे सगळं पुसून होईल आणि शेगडी पण स्वच्छ करून होईल म्हटलं. आणि मिक्सरला करायला जागा पण पुरत नाही ना, किचन ओटा छोटा असल्याने. चालला आहे विचार किचन ओटा नवीन करायचा, बघूया <laughs> कसं होतं ते पुढे. गावाकडचं घर छोटंसं असलं तरी छान आहे, मला आवडतं. माझं घर मला आवडतं आणि माझं घर मला आवडतं हे मी तुम्हाला म्हटली आहे. तुम्हाला कसं वाटतं माझं घर तेही सांगा. तुम्हाला किचन टूर पण मी नक्की करेल, पण जरा थोडीशी सुधारणा पण करायची घरामध्ये, तर त्यानंतर मी करेल. आणि माझं नाशिकच्या घरची टूर पण मी तुम्हाला केलेली आहे किंवा माझं किचन पण तुम्ही छान बघितलं आहे नाशिकचं, तुम्हाला ते कसं वाटतं ते पण सांगा. आणि इथे पण तशा थोड्या थोड्या सोयी करायच्या आहेत बऱ्यापैकी, आता हळूहळू चालू आहे एक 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 करणं आणि होईल म्हटलं. थोडं दमाने घ्यायचं, सवडीने घ्यायचं, होतं बरोबर. आणि थोडीशी शांतता आणि थोडासा संयम असला ना तर सगळ्या गोष्टी अगदी मस्त सुरळीत होत. कधी पण ना माणसाने आतताई राहू नये, होत असतं काही गोष्टींच्या ठिकाणी करावाही लागतो आतताईपणा, पण ती गोष्ट किती महत्त्वाची आहे आणि किती गरजेची आहे, आजच त्याची गरज आहे का, हा विचार करूनच माणसाने करावं. तर बघा पोळ्या झाल्या आहेत. तुमच्याशी बोलता बोलता माझा असा स्वयंपाक आता झालेला आहे. तर आता पोळ्या ठेवून देते बाजूला आणि गरम गरम तवा मात्र आता बाहेर कसा न्यायचा हा प्रश्न होता. तर म्हटलं चला पोळपाटलाच हात लावूया आणि बाहेर नेऊया. बाहेर मस्त असं घासायसाठी छान असं ओपन किचन आहे.
आता स्वयंपाक तर झालेला आहे, पण सरलास किचनचा एक व्हिडिओ आपल्याला करून घ्यायचा आहे. भात पण झाला आहे आणि ही आपली भाजी पण झालेली आहे. आता हे सगळं खाली उतरवते.
ही साय फ्रीजमधून बाहेर काढून ठेवली आणि हिला जरा वेळ म्हणजे बाहेरच ठेवते, म्हणजे तूप करायला चांगलं होईल. आता ना स्वयंपाकाची भांडी होती ना ती सगळी आता घासून घेते. म्हणजे काय होतं एकाच वेळेस बर्डन नाही येत, जेवणाची भांडी, स्वयंपाकाची भांडी. आणि इथे कसं आहे आपलं काम आपल्यालाच करायचं आहे म्हटलं, केव्हा ना केव्हा तर आपण करणार ना. तर मग मी काय करते अशी ना थोड्या थोड्या वेळात तसं थोडे थोडे जरी भांडे असले ना तरी आवरून घेते. म्हणजे कसं जास्त होत नाही, साचत नाही. आणि म्हणजे काय मला ना जास्त भांडी झाली का दडपण येतं <laughs> मनावर. तर चला आता भांडी आता झालेली आहेत. प्रत्येकाची काम करण्याची पद्धत अशी वेगळी असते, तशी माझी ही पद्धत आहे तुमच्याबरोबर मी शेअर केली. मशीनचं धुणं पण झालेलं होतं, म्हटलं चला लगो हात ना धुणं वाळत घालून देऊ, म्हणजे ना कपडे पण दुपारपर्यंत वाळून होतील. म्हणजे घड्या वगैरे घालून ना ठेवले जातात आणि असे एक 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 तिथेच मी झटकून घेते, म्हणजे टाकताना ना गोंधळ नाही होत, सगळं असं एकत्र नाही काढत, म्हणजे एक एक कपडा अगदी व्यवस्थित टाकता येतो. कपडे वाळत टाकून झाले आणि लगेचच ना मग आता तूप करायला घेतलं. पण मी आता तूप नव्हती करणार, फक्त असा व्हिडिओ शूट करून ठेवायचा होता मला. तर आता लोणी आधी काढून घेते आणि नंतर मग तूप करायला घेणार आहे. म्हणजे जसं माझा वेळ होईल ॲडजस्ट तसं मी करणार आहे आज. कधी पण ना मिक्सरच्या भांड्यामध्ये ना असं थोडं थोडंच टाकायचं, म्हणजे साय जी असते ती आपली एकदम जर टाकली ना तर ते ना अगदी क्रीमसारखं होऊन जातं आणि खूप वेळ मग त्याला खेळत बसावं लागतं पाणी टाकून टाकून. थंडीच्या दिवसात मात्र पटकन लोणी तयार होतं बरं का. तर आता मिक्सरला फक्त फिरवायचं काम आहे आणि थोडंसं पाणी नंतर टाकायचं. असं अगदी तयार झालं ना लगेचच त्याच्यात पाणी टाकायचं. पाणी असं खूप नाही टाकायचं, एखादं कपभर टाकायचं. म्हणजे ना जास्त पाणी जर टाकलं ना तर काय होतं, तुमचं हे लोणी ना क्रीममध्ये तयार होऊन जातं कधी कधी, मग त्याच्यामुळे थोडंसंच पाणी टाकायचं, पटकन गोळावरती येतो. बघू शकता किती मस्त असा कडक लोण्याचा गोळा तयार झाला आहे ना, आणि अजिबात हाताला पण चिटकत नाही, अगदी आपण पिळून घेऊ शकतो.
आता इथे सगळं लोणी काढून झालेलं आहे. आता सगळे गोळे मी आता कढईमध्ये काढून घेते, कारण त्याला ना पुन्हा एका पाण्याने धुते आणि नंतर मग तूप करणार आहे. पण मी जरा माझा आज मूड जरा वेगळा आहे, म्हटलं फक्त काढून ठेवू आणि नंतर तूप करायला घेऊ म्हटलं. चला सगळं लोणी तयार झालेलं आहे. हे लोणी असं ब्रेडवर वगैरे लावून पण खाता येतं ना, कधी थालीपीठ केलं ना त्याच्यावर असा लोण्याचा गोळा सोडायचा, खूप मस्त लागतं खायला. बघू शकता तुम्ही किती मस्त असा घट्टसर गोळा तयार झालेला आहे आणि अगदी 10 दिवसाचा केवढा मोठा गोळा तयार झालेला आहे लोण्याचा. आणि याच्यापासून तूप पण आपलं भरपूर होणार आहे. वा, एक नंबर. 1 लिटर दूध आणतो आणि ते पण एक दिवसाआड आणतो, म्हणजे अर्धा लिटर दूध लागतं आम्हाला दोघांना दिवसभरात.
लोणी खूप छान मस्त निघालं आणि अशा पद्धतीने केलं ना खूप छान होईल बरं का तूप पण. हे बघा का मोठा गोळा निघालेला आहे लोण्याचा. तर आता जेवण करून मग तूप करेल.
असं नॉनव्हेज वगैरे असलं ना असं सकाळी साधा स्वयंपाक असतो आणि संध्याकाळी मस्त छान असं मसाल्याचं करते मी त्याचं, म्हणजे भाजी करते. भुकेची वेळ होऊन जाते, जवळजवळ आम्हाला 1 ते 1.5 वाजला आज. चला मस्त असं जेवायला वाढून घेतलंय, आता जेवायला बसतोय आम्ही.
चला मंडळी जेवायला या. छान मुळा, कांद्याची पात, लिंबू आणि मटण. <laughs> चला या जेवायला.
या जेवायला, माझा हा सकाळपासूनचा दुपारपर्यंतचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.